नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत सुरुवातीपासूनच भारतीय जनता पक्ष गोंधळात असल्याचं दिसून येत होतं. कुठले मुद्दे घेऊन लोकांसमोर जावं याचं नेमकं गणित त्यांचं चुकत होतं. अहो खरं तर महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न असे कितीतरी महत्त्वाचे मुद्दे होते. अर्थात हे मुद्दे लोकांसाठी महत्त्वाचे होते, भाजपसाठी मात्र राम मंदिर, नकली shivasena, भटकती आत्मा वगैरे वगैरे होतं. असे काही मुद्दे होते की त्याच्याशी लोकांना काही देणं घेणंही नव्हतं. भाजपच्या काळात महागाई वाढलीच, बेरोजगारी वाढलीच, शेतकरी अधिक संकटात आला. भारतीय जनता पक्षाने दिलेली आश्वासने ही केवळ चुनावी जुमला ठरली, त्यामुळे इथं मुद्दे वापरायला त्यांना तोंड होतं तरी कुठं. मग इकडचं तिकडचं सुरू राहिलं. भाजपने जे मुद्दे पुढे आणले ते त्यांच्याच अंगलट आले. त्यातलाच एक मुद्दा अब की बार चारसो पार. अहो कशासाठी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान बदलण्यासाठी. आता हे कोण म्हणालं? भाजपचेच अनेक नेते हे सगळं काही म्हणाले. संविधान बदलण्यासाठी चारशे पेक्षा अधिक जागा हव्यात असं भाजपचे नेते सांगू लागले आणि त्यामुळं या निवडणुकीत भाजपला दणका बसला, मोठा फटका बसला आहे. संविधानाचा विषय अंगलट येताना पाहून पुन्हा भाजपची भाषा बदलली. असं होणार नाही हे सतत सांगावं लागलं, पण लोकांनी त्यावर विश्वास ठेवला नाही. अहो नसलेल्या हवा करण्यासाठी चारशे पारच्या गप्पा मारल्या गेल्या, पण हेच भाजपला नडलं, हेच भाजपच्या अंगलट आलं आणि हे निवडणुकीत स्पष्ट दिसूनही गेलं. लोकसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता प- सहा टप्प्यातलं मतदान झालेलं आहे, आता शेवटच्या टप्प्यातलं एक मतदान उरलेलं आहे. यंदा ही निवडणूक एकूण सात टप्प्यामध्ये घेण्यात आली, त्यापैकी सहा टप्पे आता पूर्ण झाले. आता केवळ आणि केवळ एका म्हणजे अखेरच्या टप्प्यातील मतदान बाकी आहे. या निवडणुकीत सत्ताधारी भारतीय जनता पार्टीने अब की बार चारसो पार असा नारा दिला. भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाला म्हणजे एन डी एला, भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षासमोर या नाऱ्यामुळे मोठं आव्हान उभं राहिलं आहे. हे हा नारा एक आव्हान निर्माण करणारा ठरला आहे, अशी कबुली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ajit pawa गटातील नेते आणि राज्याचे अन्न तथा नागरी पुरवठा मंत्री chhaganbhujbal यांनीच दिली आहे. चारशे पारच्या या घोषणेमुळे एन डी एचं नुकसान झाल्याचं देखील chhaganbhujbal यांनी म्हटलं आहे. भुजबळ काय म्हणाले पहा. N D A N D A म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष, एन डी ए चारशे पार गेल्यामुळं आपल्या देशाचं संविधान बदललं जाणार नाही, ही गोष्ट लोकांना पटवून देता देता आमच्या नाकी नऊ आलं होतं.
भारतीय जनता पार्टी गेल्या दहा वर्षापासून देशात सत्तेवर आहे. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत. मोदी यांच्या सरकारने या दहा वर्षाच्या काळात अनेक मोठे धक्कादायक निर्णय घेतल्याचं जनतेनं पाहिलं आहे, अनुभवले आहे आणि यातले कित्येक गोष्टी सहन देखील कराव्या लागल्या आहेत. म्हणजे नोटाबंदीसारखे, अहो एक हजार पाचशे रुपयांच्या ज्या नोटा व्यवहारातून रद्द करणं, वस्तू आणि सेवा कर अर्थात जी एस टी लागू करणं, जम्मू काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणारं कलम तीनशे सत्तर हटवणं ही मोदी सरकारच्या मोठ्या निर्णयातली काही प्रमुख उदाहरणं देत आहेत. भारतीय जनता पक्षानं या दहा वर्षात संविधानातही अनेक वेळा संशोधन केलं आहे. अनेक नवी विधेयकं मांडली, नवे काही नवे कायदेही केले. मोदी सरकारने तीन कृषी कायदे देखील सादर केले होते. हे कायदे शेतकऱ्यांचं शोषण करणारे असल्यामुळं शेतकऱ्यांनी तब्बल दीड वर्षाहून अधिक काळ केंद्र सरकारबरोबर संघर्ष केला. अर्थात एवढा मोठा संघर्ष झाल्यानंतर केंद्राला हे कायदे मागे घ्यावे लागले आणि आता भाजपने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अब की बार चारशे पार असा काही तर नारा दिला आणि हा नारा त्यांच्यावर बुमरँग ठरताना दिसला. अहो, सत्ता स्थापन करण्यासाठी केवळ दोनशे बहात्तर जागांची म्हणजे बहुमतासाठी फक्त दोनशे बहात्तर जागांची गरज असती तरी देखील भाजपने देशभरात चारशे जागा जिंकण्याचा निर्धार केला. त्यामुळे विरोधक भाजपच्या या निर्धाराबाबत संशय व्यक्त करायला लागले. भारतीय जनता पक्षाला देशात संविधान बदलायचं आहे. भाजपाने चारशे जागा जिंकल्या तर यंदाची लोकसभा निवडणूक ही देशातील शेवटची निवडणूक ठरेल. भाजपाला चारशे जागा मिळाल्या तर ते हुकुमशाही सुरू करतील आणि वाणी लादतील, अशा प्रकारचे वेगवेगळे आरोप आणि दावे विरोधक करू लागले. परिणामी भाजपच्या हेतूवर देखील शंका उपस्थित केली जाऊ लागली. अखेर या आरोपांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनेक मुलाखती आणि प्रचार सभामधून उत्तर द्यावंच लागलं. अर्थात त्याचा फारसा उपयोग झालेला नाही. भारतीय जनता पक्षाच्या या घोषणेमुळे भाजपसह मित्रपक्षासमोर निवडणुकीच्या प्रचारात मोठं आव्हान निर्माण झालं, असं वक्तव्य भुजबळ यांनी केलं. भुजबळ म्हणाले, मला एक गोष्ट सांगायची आहे की निवडणुकीच्या आधीपासूनच भाजपवाल्यांनी चारशे पार बोलून बोलून देशातील दलित समाजाच्या मनात ही एक गोष्ट एवढी बिंबवली की आता भाजपने चारशेपेक्षा जास्त जागा जिंकल्या तर देशाचं संविधान बदललं जाणार.
असा विचार लोक करायला लागले. ही गोष्ट त्यांच्या मनातून काढता काढता आमच्या नाकी नऊ आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी एका वृत्तवाहिनीवर पंधरा ते वीस मिनिट याच विषयावर बोलत राहिले. असं होणार नाही, संविधान बदललं जाणार नाही, देशाचं संविधानाला कुणी धक्का लावणार नाही वगैरे वगैरे ही गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न करीत होते. नरेंद्र मोदी सांगत होते, आम्ही संविधानाचे रक्षक आहोत. या वर्षी आपल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्यामुळं आम्ही हे वर्ष साजरं करणार आहोत, असं बरंच काही अनेक गोष्टी ते सांगत होते. पण संविधान बदलणार ही गोष्ट लोकांच्या मनात खोलवर गेली होती आणि रुजलीही होती. त्याचा परिणाम निव निवडणुकीच्या या एकूण सगळ्या वातावरणावर दिसून आलाय. chhaganbhujbal हे महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत, पण तरीही मतदान झाल्यानंतर त्यांनी mahayuti तोंडघशी पडेल अशी अनेक विधानं केली आहेत. आता तर त्यांनी भाजपच्या घोषणेमुळे केवळ भाजपाचेच नाही तर मित्र पक्षाचेही नुकसान झाले असल्याची कबुली दिली आहे. अर्थात एका अर्थानं त्यांनी निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचा पराभव होऊ शकतो असंच मान्य केलं आहे म्हणावं लागेल. महायुतीचे नेते chhaganbhujbal यांच्यामुळे भाजप तोंडघशी पडला आहे का हो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.